नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे आजचे तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये आज मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे लातूर या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, जळगाव असेल, जालना असेल, नागपूर असेल, परभणी असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, लातूर, वर्धा या सर्व ठिकाणी महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला अजून चांगला बाजारभाव मिळाला मिळणार आहे. आजच्या मितीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला लातूर या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये तुरीच्या प्रमुख तीन जाती आहे, पांढरी, काळी आणि लाल तूर. या सर्व तुरीला महाराष्ट्रात चांगला बाजारभाव मिळत आहे. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर बाजारभाव आठ हजाराच्या दरात होता. आता थोडासा आज मार्केट थोडासा कमी झालेला आहे. अमरावतीमध्ये पाच हजार तीनशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आजच्या मितीला तुरीला मिळाला आहे. अडुसष्ट ते त्र्याहत्तर रुपये प्रति किलो बाजारभाव अमरावती शहरामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रात नागपूर पंचवीसशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आजच्या मितीला तुरीला भेटलेला आहे. त्यानंतर पुढील दुधनी अठराशे दहा क्विंटल आवक आली आहे. सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी शहरामध्ये आजच्या मितीला तुरीला पाहायला मिळते. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर इथे आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सात हजार पाचशे सात ते सात हजार शंभर रुपये. सरासरी दर जर बघितला तर तीनशे सत्तर क्विंटल आवक आजच्या मितीला लातूर शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये लातूरचा समावेश होतो. त्यानंतर कारंजा सोळाशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये मार्केटमधील चढ उतारामुळे तुरीचे बाजारभाव कमी जास्त होत आहे. परंतु आता आजचा सरासरी बाजारभाव जर बघितला, बीड सात शंभर, भोकरदन सात सहा हजार सातशे, जामखेड सात हजार, शेवगाव सात हजार, गेवराई सहा सात सहा हजार नऊशे, देऊळगाव राजा सहा हजार नऊशे, गंगापूर सहा आठशे, औरत शहाजानी सात तीनशे, गेवराई सात हजार, दुधनी सात दोनशे, वर्धा सात शंभर, अहमदपूर सात दोनशे, घाटंजी सहा हजार नऊशे, काटोल सात हजार, छत्रपती संभाजीनगर सहा हजार, बीड सात शंभर, भोकरदन सहा हजार सातशे, नांदगाव सहा हजार नऊशे, चाकूर सात दोनशे, औरत शहाजानी सात तीनशे, मुखेड सात तीनशे, तुळजापूर सात शंभर, उमरगा सात दोनशे, सेनगाव सात दोनशे, परतूर सात शंभर, पाचोरा सहा पाचशे, मूर्तिजापूर सात दोनशे, दिग्रस सात दोनशे, तेल्हारा सात चारशे, मेहकर सात शंभर, तसेच औरत शहाजानी सात तीनशे. महाराष्ट्रात महत्त्वाचे मार्केट पुसद सात शंभर, पैठण सहा हजार आठशे, कारंजा सात तीनशे, देवणी सात शंभर, हिंगोली सात दोनशे, मुरुम सात शंभर, सोलापूर सहा हजार सातशे, लातूर सात हजार पाचशे, अमरावती सात हजार चारशे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव अजून वाढणार आहे. आपल्याला याच्याविषयीचं मत काय आहे? आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आजच्या मितीला मार्केट कमिटीमध्ये काय बाजारभाव मिळाला आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून तूर, हरभरा, सोयाबीन, मका यांचे लेटेस्ट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ पाहतात कमेंट करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.